जिल्हा परिषद पंचायत समिती गटामध्ये ज्यावेळेस काम करता की तुम्हाला काय वाटतं, कोण तुम्हाला या ठिकाणचा योग्य उमेदवार वाटतो? तुमचं नाव सांगा.
माझं नाव सोमनाथ परसराम आहेर. तर साहेब, आमच्या संगमनेर तालुक्यात साहेबांचंच वर्चस्व कायम राहील आणि 100% बाळासाहेब थोरातच झेडपी पंचायत समितीमध्ये यांचा टोटलचे टोटल सीटं निवडून येतील.
अच्छा.
हो, 110% याच्यात शंका नाही.
तुमच्या तालुक्यामध्ये पाठीमागच्या काळामध्ये काही अनुचित घटना घडल्या, त्याच्यामध्ये बाळासाहेब थोरात यांचं नाव पुढं केलं गेलं, त्यांची बदनामी करायचा प्रयत्न केला गेला. पाठीमागे एक महाराजांचा किस्सा झाला, त्या संदर्भात बाळासाहेब थोरातांनी काही गोष्टी समाजापुढं मांडल्या आणि त्या तुम्हाला त्याच्याकडे बघता की काय वाटतं की एवढा मोठा माजी आमदार जो 40 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व करतोय आणि कुठेतरी आता हे प्रकार उद्भवतात, याबद्दल तुमचं मत काय?
नाही, आता हे जाणून बुजून साहेबांना त्रास देण्याचं काम केलं. बाकी साहेबांचे कामं तालुक्यात नंबर एकचे जे सहकार ते साहेब नंबर एकलाच आहे आणि सगळ्याच गोष्टी साहेबांना आता हे जाणून बुजून साहेबांना एक बदनामी करण्याचं षडयंत्र आहे आणि हे विखेंच्या माध्यमातून केलं गेलं. नवीन आमदार आहे, आता हे 2-3 वर्ष काढायचे एवढ्या आमदारांनी परत बाळासाहेब थोरात, त्याशिवाय आमच्या तालुक्याला गत्यंतर नाही. नाही, आता तसं तर तालुक्यात साहेबांनी कामं खूप केलेली आहे आणि आजचे जे महायुतीच्या काळात आहे ना, यांनी फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदुत्व हिंदुत्व याच्या पलीकडे अजूनही तालुक्यात आमचं कुठलंही काम नाही, विकास हा काही नाही. आता जे पाटाचं पाणी आहे, हे पाट पूर्ण काम बाळासाहेब थोरातांचंच आहे आणि हे भाजपचं फक्त काय आहे, यांनी जातीय तेढ निर्माण केला, हिंदुत्व पैसा वाटला. आज सगळं यांनी शेतकरी संपवण्याचं षडयंत्र केलं, काही ठेवलं नाही. सगळं महागाई, कुठं गॅस कुठं गेला, डिझेल पेट्रोल काही नाही ठेवलं यांनी.
शेतकऱ्यांच्या बाजारभाव नाही, कांद्याच्या.
कुठलाही बाजार नाही आज. सगळ्याच अडचणीमध्ये फक्त शेतकरी. खताच्या किमती कुठल्या कुठे गेल्या, बियाणाच्या किमती वाढवल्या, शेतकऱ्याच्या मालाला कुठलाही हमी भाव नाही. आज फक्त शेतकरी अडचणीत आहे. आज हे युतीना महायुतीना पूर्ण शेतकरी देशोधडीला लावला आणि काँग्रेसच्या काळात आमच्या बाळासाहेब थोरात एक नंबर धोरणी, त्यांचे शेतकऱ्यांविषयीचे धोरणं सगळ्यात भारी, एक नंबरचे धोरण. ते स्वतः शेतकरी होते आणि शेतीबद्दल त्यांचं ज्ञानही मोठं आहे आणि त्यांच्या काळात सगळा शेतकरी सुजलाम सुफलाम होता. त्यांनी पाटाचंही पाणी आणलं, भविष्यात त्यांचे नियोजनही चांगले होते, ड्राय भागाला पाणी द्यायचं सगळे नियोजन चांगले होते. परंतु मध्येच थोडं महायुतीनं काय केलं, लाडक्या बहिणीला पैसे दिले, थोडा पैसा वाटला आणि निवडून आले आणि सगळा खेळ करून टाकला. काही पार यांनी अख्खं राज्य देशोधडीला लावलं. आज एवढा मोठा लोक अडचणीत संकटात, पावसाचं एवढं मोठं संकट लोकांना असताना यांनी लोकांना अजूनपर्यंत काही मदत नाही, उलटे शेतकरी जाम करून टाकले, काहीच नाही यांच्याकडून. आणि हे सरकार राहिलं ना तर थोड्या दिवसात हे राज्यसुद्धा विकून टाकतील, असं यांचं धोरण आहे, बाकी काही नाही.
परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
और स्थानिक स्वराज्य संस्था आमच्या तालुक्यात तर 100% बाळासाहेब थोरातांचे सगळे सीटं येणार.
सगळे महाविकास आघाडीचे सीट येणार, कारण आता मध्यंतरी सगळं सोसायट्या वगैरे महायुतीचा दारुण पराभव झाला. एक सुद्धा सोसायट्यांमध्ये शेटणी येऊन दिलं महायुतीचं. टोटल आमच्या बाळासाहेब थोरातांचे सीट आले. आता ती गेली, एक झलक झाली, नाही तर आमदार पडणं.
तमाशा अभी झलक हो गई, पिक्चर बाकी है.
हा, आता पिक्चर परत बाळासाहेब थोरातच, इथं दुसरा पर्याय नाही.
ओके, धन्यवाद दादा.